हळदीचा मंडप सजलेला होता. सगळी वऱ्हाडी मंडळी बेधुंद होऊन नाचत होती. सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं. मात्र तेवढ्यात धाडधाड असा गोळ्यांचा आवाज आला आणि क्षणात होत्याचं नव्हतं झालं. बापाने आपल्या पोटच्या मुलीला गोळ्या घालून संपवलंय. आनंदाने साजरा होत असलेला लग्न सोहळा काही क्षणातच शोकसागरात बुडला. प्रेमविवाहाला अनेकदा विरोध झालाय. प्रेमविवाह केल्याने हत्या झाल्याच्या अनेक घटना आपण ऐकल्या. अशीच एक घटना जळगावच्या चोपडा शहरात घडली आहे. नक्की काय आहे प्रकरण जाणून घेऊया. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय On Media. जळगाव जिल्ह्यातील चोपडा शहरात ऑनर किलिंगची थरारक घटना घडली आहे. Love Marriage केल्याचा राग मनात धरून CRPFमधील सेवानिवृत्त अधिकाऱ्याने लग्न समारंभात येऊन स्वतःच्या 4 महिन्याच्या गर्भवती मुलीची गोळी घालून हत्या केली आहे. गेल्या काही महिन्यात जळगाव जिल्ह्यातील ही दुसरी ऑनर किलिंगची घटना आहे. 2 वर्षापूर्वी तृप्ती अविनाश वाघ हिने अविनाश ईश्वर वाघ याच्याशी प्रेमविवाह केला होता. लग्नानंतर हे दोघं पुण्यात राहत होते. हा प्रेमविवाह तृप्तीचे वडील किरण मांगले यांना पसंत नव्हता. शनिवारी अविनाश त्याच्या बहिणीच्या लग्नासाठी तृप्तीसोबत चोपडाला आला होता. अविनाशच्या बहिणीची हळद चोपडा शहरातील खाईवाडाजवळील आंबेडकर नगरमध्ये सुरू होती. आपली ओळख पटू नये म्हणून त्या ठिकाणी किरण मांगले तोंडाला रुमाल बांधून आले. मुलीने प्रियकरासोबत विवाह केला, त्याचा राग बापाच्या मनात होता. या रागातूनच त्यांनी रात्री 10 वाजता मुलगी तृप्ती आणि तिचा पती अविनाश यांच्यावर गोळ्या झाडल्या. या गोळीबारात तृप्ती मुलगी ठार झाली, तर अविनाशच्या पाठीत आणि हाताला गोळ्या लागल्याने तो गंभीर जखमी झालाय. गंभीर जखमी झालेल्या अविनाशला पुढील उपचारासाठी रात्रीतून पुण्यात हलवण्यात आलं. तर गोळीबारानंतर किरण मांगले यांना देखील बेदम मारहाण करण्यात आली. यात ते देखील गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. आता पोलीस या घटनेचा तपास करताय. घरच्यांच्या विरोधात केलेला प्रेमविवाह बापाच्या मनात सलत राहिला आणि सुडाने पेटलेल्या बापाने कट रचला आणि मुलगी आणि जावयावर हल्ला केला. यामध्ये मुलीचा जीव तर गेलाच, पण जावई देखील गंभीर जखमी झालाय. लग्नाचा मंगल कलश दुःखाच्या सावलीत पार पडला. यातून बापाच्या हाती काय लागलं हे एक न उलगडणारं कोडं राहील. ही घटना फक्त कुटुंबासाठीच नाही तर संपूर्ण समाजाला सुन्न करणारी आहे. अजूनही आपण प्रतिष्ठेच्या नादात माणुसकी मारतोय का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झालाय. प्रेमविवाह करणं चुकीचं नाही, पण हीच गोष्ट जर घरच्यांना विश्वासात घेऊन केली तर अशा प्रकारच्या घटना थांबल्या जातील. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतंय कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी ऑन Media च्या पेजला फॉलो करा. तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.